नमस्कार, मी nikhil morankar आणि स्वागत आहे तुमचं baithak with nikhilमध्ये. आजचा आपला सात सातवा भाग Kedarnath–Badrinath Yatra दोन हजार पंचवीसच्या सिरीजमधला. आज आपण जाणून घेणार आहोत Kedarnathच्या प्रवासाबद्दल. म्हणजे आम्ही उत्तरकाशीवरनं आमचं दर्शन झालं. उत्तरकाशीवरनं आम्ही गंगोत्री उत्तरकाशी झाल्यानंतर आम्ही केदार Kedarnathसाठी जाण्यासाठी निघालो. तर साधारणतः उत्तरकाशीवरनं तीनशे किलोमीटर अंतरावर Phata म्हणून जे गाव आहे ते येतं, जे तुम्हाला Kedarnathच्या अगदी जवळ घेऊन जातं, जिथून तुम्ही Kedarnathसाठी Kedarnathसाठी तुमचा प्रवास सुरू करू शकतात. तर आम्ही उत्तरकाशीपासून निघलो आणि फाटाला आलो. आम्हाला येत येत जवळपास रात्र होऊन गेली होती आणि एक रात्रीच्या वेळेसमध्ये आम्ही बरेचसे मंदिरं घेतले, त्याला आपण नंतर कव्हर करू. तर फाट्याला आम्ही आलो रात्री. आता फाट्याला रात्री आल्यानंतर आम्ही स्टेबल झालो, जेवणं वगैरे केली. आता सगळ्यात मोठा प्रश्न हा होता की उद्या आपण Kedarnathसाठी सकाळी निघणार आहोत, त्याची आपली पूर्वतयारी काय आहे. त्या पूर्वतयारीसाठी आम्ही सगळेजण व्यस्त होतो प्रत्येकाला, कारण की आपल्याला जाताना आपल्या पूर्ण मोठ्या बॅगा न्यायच्या नव्हत्या. परत आपण ज्या पद्धतीने जाणार आहोत, आता जाण्यासाठी मल्टिपल वेज आहेत. तुम्ही पायी जाऊ शकतात, त्याच्यानंतर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही डोली किंवा घोडा करू शकतात, किंवा जर कधी तुमचे हेलिकॉप्टरचे तिकीटं पहिलेच झालेले असतील तर तुम्ही हेलिकॉप्टरच्या हेलिकॉप्टरने सुद्धा प्रवास तिथं करू शकता. तर अशा पद्धतीने तिन्ही गोष्टी होत्या. तर भगवंताच्या कृपेने आणि आमचे हेलिकॉप्टरचे तिकीट झालेले होते. आता हेलिकॉप्टरच्या तिकीटच्या मागे आमचे किस्से होते, कारण की पहिलेच Kedarnathच्या हेलिकॉ वातावरणामुळे हेलिकॉप्टरची प्र सेवा बंद असल्यामुळे अचानक हेलिकॉप्टरची सेवा सुरू झाली. आणि पेमेंट करण्याच्या याच्यामध्ये म आम्ही बारा जण होतो परिवारातले. पूर्ण ग्रुपमध्ये बऱ्याचशा जणांचे सगळ्यांचे ऑलमोस्ट जे होते ते तिकीटं होते. आमचे सहा तिकीट झाले, ते सहा तिकीट झाले नव्हते. आणि खरंच एक काही क्षणार्धातच तिकीट विकले जातात, जेव्हा एक लिमिटेड स्लॉट्स अवेलेबल असतात आणि त्याच्यामुळे ते तिकीट्स लगेच संपून जातात. तर मी सगळ्यांना सांगेल की जे पण भविष्यामध्ये Kedarnathच्या यात्रेसाठी जाणार असाल तर ट्राय करा की हेलिकॉप्टरचे तिकीट तुम्हाला भेटतील. आणि not necessary की तुम्हाला फाट्यावरनंच भेटले पाहिजे. जर तुम्हाला सिरसीवरनं भेटतं तर सिरसीवरनं घ्या, तुम्हाला गुप्तकाशीवरनं भेटतं तर गुप्तकाशीवरनं घ्या, पण तिकीटं बुक करा. त्याचं कारण काय, त्याचा प्लस मायनस पॉईंट पण मी तुम्हाला सांगेलच. पण आमचे हेलिकॉप्टरचे सगळ्यांचे आणि एका दोन दिवसापूर्वीपर्यंत आमचे सगळ्यांचे तिकीट झाले होते. आता आम्ही काही जे तिकीट होते ते एजंट्सकडनं घेतले, ब्लॅकमध्ये म्हणा तुम्ही, डायरेक्टली ब्लॅकमध्ये आम्ही तिकीटं बुक केली. म्हणजे ब्लॅकमध्ये म्हणजे तिथं ब्लॅक वगैरे काही चालत नाही, ते लोकं स्वतः बसून बुकिंग करून घेतात. आपल्याकडे एवढा वेळ नसतो की आपण ओपन झालं का बुक करा, ओपन झालं का बुक करा, एवढ्या चक्करमध्ये ते पटकन दिवशी बुक करून घेतात आणि आपला स्लॉट आपल्याला भेटतो. भगवंताच्या कृपेने आम्हाला तो भेटला. तर आम्ही फाट्याला मुक्कामी आलो. हॉटेलला थांबल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची पूर्वतयारी होती की आम्हाला काय काय कपडे न्यायचे, कारण की पूर्ण बॅग तर नेऊ शकत नाही, लिमिटेड वेट आपल्याला ठेवायचं आहे आणि एक्स्ट्रा लगेजला हेलिकॉप्टरवाले एक्स्ट्रा पैसे चार्ज करतात, तर मग आपल्याला त्याच्यात पण प्ले करायचं होतं प्रॉपरली. तर मग आम्ही कपडे प्रॉपरली घेतले, अंगावरचे कपडे, थर्मल्स आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्ही एक एक जोड एक्स्ट्रा सोबत घेतला. आता खरं म्हणजे तिथं थंडीच एवढी होती की तुम्हाला चेंज करण्याला वगैरे एवढा वेळ भेटत नाही, किंवा पण सोबत असलं पाहिजे. थंडीच्या हिशोबाने गोष्टी आम्ही सोबत घेतल्या होत्या. पूजेचं सामान घेतलं होतं, थंडीचे कपडे घेतले होते आणि ड्रायफ्रूट्स वगैरे जे सोबत आम्ही खाण्यासाठी घेतले होते, जेणेकरून तुमच्याकडे एक प्रायमरी लेवलला खायसाठी काही ना काही हवं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे की तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो वगैरे, त्याच्यामुळे जे इनहेलर्स होते किंवा ऑक्सिजन, तर आम्हाला आमच्यामधलं कोणालाच ऑक्सिजनची वगैरे कमी भासली नाही. माझ्यामध्ये आमच्या ब आमच्याबरोबर सगळ्यात वयस्कर माझे काका होते, जवळपास त्यांचं वय शहात्तर वर्ष होतं आणि तरी कोणाला काही ऑक्सिजनची गरज पडली नाही. सगळे एकदम व्यवस्थित टनाटन होऊन आले, काही प्रॉब्लेम झाला नाही. तर त्याच्यामुळे भगवंताची कृपा असेल तर सगळं व्यवस्थित. पण जर कधी तुम्हाला अस्थमा वगैरे अशा गोष्टींचा त्रास असेल तर सोबत ठेवलेलं काही हरकत नाही. तिथून तुम्ही खालून जे आहे ते ऑक्सिजनचे सिलेंडर घेऊ शकता. दीडशे रुपयापर्यंत एक किलोचं सिलेंडर तुम्हाला जे काही ते भेटतं, तुम्ही घेऊ शकता सोबत, तर तो बेटर असतं. तर आम्ही पॅकिंग केली, रात्री झोपला झोपलो. आता रात्री झोप कुठं लागते, कारण की उद्याची हे होती. आणि महत्त्वाचं म्हणजे सांगायचं म्हणजे एक तारखेला आम्ही तिथं फाट्याला पोहोचलो होतो आणि दोन तारखेला माझा वाढदिवस, आणि त्या दिवशीच आम्ही केदारनाथाच्या दर्शनासाठी जाणार होतो. तर माझं स्वप्न होतं की मी केदारनाथला जाईल. दोन हजार पंचवीसच्या पहिले मी माझ्या विशलिस्टमध्ये ॲड केलं होतं की मी केदारनाथला नक्की जाईल म्हणून, आणि दोन हजार पंचवीसच्या पहिले करेन. आणि भगवंताची कृपा अशी की मला दोन हजार पंचवीसला माझ्या वाढदिवसाच्या दिवशीच, माझ्या जन्मदिवसाच्या दिवशीच भगवंताचं दर्शन घ्यायला भेटलं. खरंच नशीब आहे, मी म्हणेल की मी नशीबवान आहे की मला माझ्या आईवडिलांसोबत केदारनाथाला जाऊन तिथं दर्शन घेता आलं माझ्या वाढदिवसाच्या दिवशी भगवंताचं, जे माझ्या विशलिस्टमध्ये होतं. तर पण हा प्रवास आपला एक तारखेपासून सुरू होतो. मग रात्री बरेच सगळ्यांचे फोन वगैरे चालू होते, त्या गोष्टींमध्येच बराच वेळ गेला. झोपत झोपत मला तीन साडेतीन वाजले होते तरी. आणि सकाळी उठलो आणि सकाळी जायची तयारी आमची सुरू झाली. आता सगळ्यात मोठा प्रश्न काय होता, तीन ठिकाणे, phata, गुप्तकाशी आणि सिरसी, जिथून तिन्ही ठिकाणाहून जे तुम्हाला केदारनाथला जाण्यासाठी हेलिकॉप्टर भेटू शकतात. आता आमचे सहा तिकीट जे होते फाट्यावर नव्हते, जे थंबे हेलिपॅडचे होते. आता तिथं मल्टिपल कंपनीज आहेत, आम्ही थंबे हेलिपॅडचे आमचे सहा तिकीट होते आणि ट्रान्स भारत नावाची एक कंपनी आहे, त्याचे चार आमचे फाट्यावरनं आणि दोन गुप्तकाशीवरनं असे हे होते. मग आता आम्हाला सगळ्यात मोठं चॅलेंज काय होतं आमच्यासमोर की त्या टायमिंगपर्यंत तिथं पोहोचणं, कारण की सकाळीच फोन येणं स्टार्ट होऊन गेले होते की त्यांचे कधी येत आहे, कधी येत आहे, कधी येत आहे असं. आणि ऐन टाईमवर जर त्यांनी कॅन्सल केलं वगैरे तर आपण कसं डील करणार ना, त्याच्यामुळे घाबरून जातो प्रत्येक इनिशियल लेवलला माणूस. पण आम्ही म्हटलं ठीक आहे, घाबरल्याने काही होत नाही, जे होईल ते पाहू. मग आम्हाला आयोजकांमार्फत एक गाडीवाल्याचा नंबर मिळाला होता. त्यांनी आम्हाला पहिले जे आहे ते फाट्याला सोडलं दहा जणांना आणि दोन जणांना त्यांनी सिरसीला सोडलं, सॉरी हे गुप्तकाशीला सोडलं. आता त्याच्या पहिले काय झालं की आम्ही पण एवढे कलाकार नाही की आम्ही प्रिंटच काढल्या नव्हत्या आमच्या रजिस्ट्रेशनच्या पण आणि तिकीटच्या पण. मग तिथं आम्ही सगळ्यात पहिले तर फाट्या गावामध्ये हे दुकान सापडलं, तो झेरॉक्सचं दुकान सापडवलं, तिथं प्रिंट्स काढल्या. मग त्याच्यानंतर आम्ही पुढं रवाना झालो, जेणेकरून आपल्याला भविष्यात तिथं पुढं जाऊन प्रॉब्लेम नाही आला पाहिजे, हा आमचा मेन बेसिक मुद्दा होता. मग आम्ही त्याच्या हिशोबाने गेलो आणि ट्रान्स भारत, आता तुम्हाला तिकिटाचे प्राइजेस सांगतो मी. नॉर्मली तिकीट कसे हे असतात, तर सिरसीवरनं सॉरी फाट्यावरनं आणि सिरसीवरनं जवळपास सारखे तिकीट असतात. जवळपास नऊ हजार एकशे शहाण्णव रुपये जवळपास टोटल लागले, आठ हजार आठशे बेचाळीस रुपये प्राईज आणि तीनशे चौपन्न रुपये जे ते प्लॅटफॉर्म चार्जेस आम्हाला लागले. तसे एक सा नऊ हजार एकशे शहाण्णव रुपये आपल्याला लागतात एका तिकिटासाठी, ज्याच्याने तुम्ही पुढं जाऊ शकतात. आता ते आम्हाला भेटले. आता तुम्ही आणि जर हेच गुप्तकाशीवरनं गेलं साधारणतः बारा हजार रुपये लिगल चार्जेस आहे. पण आम्ही ब्लॅकमध्ये म्हणा किंवा एजंटमार्फत घेतले ते आम्हाला अठरा हजारप्रमाणे जे बाकीचे सहाचे पडले. पण अशा वेळेला महत्त्वाचं असतं की रन टाईमला तुम्हाला तिकीट भेटणं, कारण की तुम्ही जर डोली मार्गे गेले किंवा याच्याने तर तुम्हाला जवळपास अठरा वीस वीस बावीस हजार रुपये तुम्हाला साधारणतः येण्या जाण्याचा खर्च लागतो तुमच्या वजनानुसार. आता जर तुम्हाला वीस बावीस हजार रुपये तिथं खर्च लागतोय, त्याच्यापेक्षा तुम्हाला इकडं तिकीट काढलेलं काय परवडत नाही. त्याच्यामुळे थोडंसं थोडं लक्ष देऊन जर कधी एकसोबत बुकिंग केलं प्रॉपरली सगळ्यांनी बसून तर तुम्हाला तिकीट पण भेटू शकतात आणि होतं. तर माझं ती रिक्वेस्ट हीच असेल सर्वांना की जाणार असेल नाही, ज्यांना शक्य असेल त्यांनी पायी जाणार असेल त्यांनी नक्कीच जा. पण जर कधी वयस्कर लोकं तुमच्यासोबत असेल तर ट्राय करा त्यांचे हेलिकॉप्टरचे तिकीट तुम्ही बुक करा, सर्वांचेच करा. आणि एक अनुभव असतो आपल्या आयुष्यात, आपण विमानात तरी बसू शकतो परत परत, पण हेलिकॉप्टरला थोडी तुम्ही परत परत बसणार आहे. तर तो आनंद घेतला पाहिजे म्हणून मला वाटतं की बसलं पाहिजे. आणि आता हेलिकॉप्टरला पण कसं आहे, तुमच्या वजनानुसार जर कधी अधिक सामान असेल तर तुमचे एक्स्ट्रा पैसे चार्ज केले जातात, एकशे पस्तीस रुपये पर किलो अशा पद्धतीने तुम्हाला जवळपास चार्ज करतात ते. तर ते डिपेंड करतं आहे तुम्हाला किती, ऐंशी का शंभर रुपये, सॉरी मला थोडंसं कन्फ्युजन होतं आहे, पण तुम्हाला वरती एक्स्ट्रा चार्ज करावं लागतात, डिपेंड्स ऑन the company त्याच्या हिशोबाने. जर कधी ऐंशी किलोच्या खाली कोणी असेल तर त्याला एक रुपया पे करायची गरज नाही, पण जर कधी वरती असेल तर त्यांना पे करावं लागतं. आणि तीन किलोपर्यंत सामान तुम्ही वरती नेऊ शकता सोबत एक पर्सन, त्याच्यावरती असेल तर तुम्हाला त्याचे पण एक्स्ट्रा चार्जेस द्यावे लागतात. आता वर येताना काय झालं नेमकं, आम्ही सहा जण एकीकडनं. आता आमच्यामध्ये माझा मावस प्रसाद आणि आमच्या जिजाजींची आई, त्या दोघी ते दोघे गुप्तकाशीवरनं निघाले आणि ते सगळ्यात वरती सगळ्यात पहिले चालले गेले. आणि काय त्यांचं नशीब, लगेच त्यांचं दर्शन पण झालं सगळं. प्रसादने लगेच तिथल्या तिथं एका पंड्याला पकडून दर्शन करून घेतलं, मध्ये अभिषेक केला आणि त्याचं छान दर्शन झालं त्यांच्या दोघांचं. मग आता याच्यानंतर दोन जोडे होते, एक ताई जिजाजी आणि मावसा आणि मावशी. हे पण आम यांचं आमच्यानंतर असून सुद्धा हे पण पहिले चालले गेले. आता आम्ही अटकलो सहा जण, कारण की इकडे खूप गर्दी होती थांबीला. आमचा नंबर लागला. आता त्याच्यात वजनानुसार कॅटेगरी केली. आता त्या बाईने काय मूर्खपणा केला, माझ्या आईचं नाव वंदना आणि माझ्या काकूंचं नाव मंगला. आता दोघींचं नाव वन मंगला मंगला लिहून दिलं त्यांनी. मग त्याच्यामुळे काय गोंधळ झाला की जिथं मी, आई आणि माझी मम्मी आणि दादा आम्ही जाणार होतो, तिथं मी, दादा आणि काकू असे तिघं जण गेलो आणि मग वजनामुळे परत त्यांना थांबवलं. आणि आम्ही तर वरती पोचलो, अजून यांचं वरती यायचा पत्ता नव्हता, कारण की त्याच्यातच वातावरण खराब होऊन गेलं, पाऊस चालू होऊन गेला. आता माझे लागले इंडिकेटर, म्हटलं अरे आता कसं होईल, कारण की हे जर तिघं आलं नाही तर प्रॉब्लेम येईल. त्याचं अजून एक कारण की हेलिकॉप्टरचं आमचं सेम डे रिटर्नचं तिकीट होतं. जर कधी सेम डे रिटर्नचं तिकीट आहे तर आम्हाला दर्शन करून लगेच निघणं गरजेचं आहे. जर कधी मी दर्शन करून निघालो नाही तर माझं तिकीट कॅन्सल होऊन जाईल. मग आता तो एक वेगळं टेन्शन. पण भगवंताचीच कृपा असेल की भगवंताला आम्हाला तिथं थांबवायचं असेल त्या दिवशी. आमची सर्वांची मनापासून इच्छा होती थांबायची, पण समजत नव्हतं की काय होईल, कारण की आम्ही हेलिकॉप्टरच्या तिकीटमध्ये अडकलो होतो. चार जणांचे तिकीट होते जे दुसऱ्या दिवसाचे आमचे आठ जणांचे तिकीट जे सेम डेचे होते. मग म्हटलं आता जे होईल ते बघताच आहे. मग आम्ही गेलो वरती. त्याच्यानंतर अचानक ते त्यांचं हेलिकॉप्टर उडालं, पण वातावरण खराब असल्यामुळे परत खाली गेलं. मग थोड्या वेळानंतर परत त्यांना बसवलं आणि वातावरण क्लीन झालं आणि तोपर्यंत जवळपास साडेतीन वाजून गेले ते. मग आम्ही त्यांच्याकडनं रिक्वेस्ट करून करून घेतलं की आजचं नाही, आम्हाला उद्या रिटर्न जायचं आहे, तर त्यांनी आम्हाला करून दिलं, कारण की दर्शन झालं नव्हतं. ते लोकं पण ऐकतात, तेवढं जेवढं प्रेमाने तुम्ही हे केलं तेवढं होऊन जातं. आता सहा आणि चार दहा जणांचा प्रश्न सुटला, आता राहिले दोन जणं. आता जी भारत ट्रान्सवाली जी लेडीज होती ना, ती थोडीशी ट्रान्स भारतवाली, ती थोडीशी अवघड होती. ती प्रसादला केव्हाची फोन करत होती की तुम्ही केव्हा येताय केव्हा येताय, लोकं सगळे निघून चालले, तुम्हीच बाकी. मग म्हटलं प्रसाद थांब थोडं, जे होईल ते पाहू. मग थोडा वेळ गेला आणि मग प्रसाद जाऊन आला आणि त्यांनी त्यांना दुस वातावरण खराब असल्यामुळे दुसऱ्या दिवसाचं रिटर्न करून घेतलं. पहिला प्रश्न आमचा तिथं मिटला की आम्ही सगळेजण थांबणार आहोत. आता या बाकी जणांनी तोपर्यंत दर्शन घेतलेले होते, कारण की इनिशियल बाहेरून दर्शन घेतले होते, बाकीच्यांनी दोन जणांनी मधून अभिषेक करून व्यवस्थित दर्शन घेतलं गेलं होतं. आता ते झाल्यानंतर जो प्र प्रश्न उरतो इथं की त्याच्यानंतर मग वातावरण खराब आहे, मग आता राहायचं कुठं. मग त्याच्यानंतर आम्ही एक रूम बुक केली, चालू चालू एक खाली एक रूम घेतली, पण ती मंदिरापासून खूप खाली होती, वरती जायला फार जीवावर येऊन गेली असती दुसऱ्या दिवशी. मग कसं करायचं म्हटलं, मग ती रूम आम्ही बुक केली. वरती जाऊन पाहतो तो वरती अजून चांगल्या रूम्स होत्या. अशा वेळा ना गडबड होऊन जाते कधी कधी आपल्याकडनं. मला वाटलं स्वस्त भेटते, चांगलं भेटते, आम्ही ठरवलं करून घेऊ, पण मग सगळ्यांचं म्हणणं पडलं एवढं खाली जाईल कोण, वरती येणार कोण, कारण की खरंच खूप वातावरण असं असतं ना की चालणं मुश्किल होऊन जातं तुम्हाला. तर यंगस्टर चालणं मुश्किल होतं, तर वयस्कर लोकांचे त्रासच झाले. तर आमची पहिली प्रायोरिटी होती की त्यांना त्रास नाही झाला पाहिजे कोणाला. वरती गेलो ना, एक साधारणतः दहा हजार रुपयात आम्हाला दोन रूम भेटल्या चांगल्या एका ठिकाणी. मग आम्ही त्याच्यानुसार मॅनेज केले सगळे लोक खाली वरती राहणं आणि त्याच्यानुसार सगळ्या गोष्टी तिथं मॅनेजेबल झाल्या. मग आता तिथं गेल्यानंतर काय झालं, आम्ही तिथं पोचलो, रूम बुक केल्या आणि खरं म्हणजे ना मला असं झालं होतं की मी स्वर्गात आलो आहे खरंच, लिटरली खूप छान फील होत होतं. ती Kedarnathचं वातावरण खूपच छान आहे हो. तुम्ही बघताना सगळीकडे ते ढगं चालले तुमच्या समोरून, ते वातावरण आणि अचानक तुम्हाला मंदिर दिसतं. काय माहिती, मी मंदिरापर्यंत जायला एवढं आलो त्याच्यानंतर सगळ्या, पण मी मंदिरापर्यंत लगेच गेलोच नव्हतो अजून. मला असं झालं की मंदिरापर्यंत जायचंच आहे मला. मी म्हटलं की नाही आता डायरेक्ट दर्शनाला जाऊ, तेव्हा जाऊ. मग आता त्याच्या व्यतिरिक्त पण बरेचसे चॅलेंजेस होते की फक्त मंदिरात दर्शन घेणं हेच एक गोष्ट नाही, आता ह्या लोकांना सगळीकडे दर्शन घडून आणणं, यांचं चालणं शक्य होईल का, त्या गोष्टींचं मॅ गोष्टी मॅनेज करणं, ह्या बरेचसे प्रश्न आमच्यासमोर होते. पण आम्ही त्यांना पण उत्तर काढलं. आता त्याच्या त्याचे जे उत्तर जे बाकीच्या गोष्टी होत्या, आम्ही दर्शन आणि त्याच्यानंतरची बाकीची जी माहिती मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेल की कसं असं आपण करू. पण मी म्हणतो की Kedarnathचं दर्शन घेण्याला तर आपण नक्कीच जाणार आहोत, पण Kedarnathपर्यंत पोहोचण्याचा जो प्रवास आहे ना तो पण खूप इंटरेस्टिंग असतो. मनात धगधग असते, भीती असते, बऱ्याचशी भीती आपल्या मनात घालवली असते की तेव्हा असं काही झालं होतं, आपल्या वेळेला असं झालं तर. बरेचसे लोकं सांगतात की आमच्यामध्ये एक जणांना आम्ही विचारलं ते आमच्यासोबत चालतं का, त्यांनी आम्हाला सांगताना सांगितलं की नको नको, जे जात आहेत ते जे जाऊन येतात Kedarnathला ते चालले वरती. कुठंतरी भीती मनात निर्माण असते आणि आपण जोपर्यंत त्या भूमीवर जात नाही तोपर्यंत आपल्याला ॲक्च्युअल सिच्युएशन कळू शकत नाही. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही जा, स्वतः बघा, खूप छान अनुभव येतो आणि स्वतः पॉझिटिव्ह राहायचं. तुम्ही जर स्वतः पॉझिटिव्ह नाही राहिले ना तर तुम्हाला कोणीच पॉझिटिव्ह नाही करू शकत. तर माझे सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की जाताना तुम्ही नक्की जा, परिवारासोबत जा, एकटे जा, मित्रांसोबत जा, पण जा आणि गेल्यानंतर त्या गोष्टी अनुभवा. खूप सुंदर आहे सगळं आणि आपल्या पूर्वतयारीने जायचं सगळं. थंडी खूप प्रचंड असते, तर त्याच्यामुळे तुम्ही थर्मल वेगळे घालूनच जा. प्रचंड सगळ्या गोष्टी तिथं थंड असतात. तुम्ही हीटरला, तुम्ही पाण्याला टचसुद्धा करू शकत नाही, पाणी प्यायची इच्छासुद्धा होत नाही तुमची, एवढं प्रचंड थंडी तिथं तुम्हाला बघायला भेटेल. पण हां, नक्की गेलं पाहिजे आणि आपण त्या प्रवासाचा सुद्धा अनुभव घेतला पाहिजे. आता पुढच्या भागात बघू आपण Kedarnath, त्याचं दर्शन आणि त्याच्याबद्दलची इतर महत्त्वाची माहिती. आजच्यासाठी एवढंच होतं. कसा वाटला ब्लॉग नक्की कळवा. तुम्ही Kedarnathला गेला असेल तर तुमचेसुद्धा जे अनुभव आहे ते कमेंट्समध्ये सांगा आणि काही सूचना असतील तर बाबा आलाच आहात तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सर्वांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.